येणाऱ्या आत्ताच संसदेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. मागील काळामध्ये आपल्या जिल्ह्याला ज्या भेडसावणाऱ्या समस्या होत्या, त्या केंद्रामध्ये वेगवेगळ्या मंत्रालयाच्या माध्यमातून सोडवणूक करण्याच्या दिशेने मी जातोय आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची ज्वलंत समस्या मुंबई अहमदाबाद या हायवेची होती. अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. सोशल मीडियावर सुद्धा खूप तक्रारी आल्या होत्या आणि त्या अनुषंगाने मी माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांची भेट घेतली, त्यांना निवेदन सादर केलं. त्यांनी लागलीच प्रोजेक्ट डायरेक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर यांना फोनवरून निर्देश दिलेले आहेत. जिथे जिथे रस्ता खराब झालेला आहे तिथे अजूनही व्हाईट टॉपिंगचं काम करण्याविषयी सांगितलेलं आहे आणि जिथे खड्डे आहेत ते पूर्णपणे खड्डे भरण्याविषयी सांगितलेलं आहे आणि या रस्त्याचं एक टेक्निकल ऑडिट करावं ह्या दृष्टिकोनातून सुद्धा मी त्यांना सांगितले. त्यांनी ते सूचना मान्य केलेले आणि येणाऱ्या काळामध्ये हा मुंबई अहमदाबाद जो रस्ता आहे, तो हायवे, तो चांगला होईल असं मला निश्चित खात्री वाटते. आपल्या जिल्ह्यामधून रेल्वे प्रवासी जे आहेत ते जवळजवळ 30 ते 35% हे अवलंबून आहेत. रेल्वेवर अवलंबून असल्यामुळे आपल्याकडे लोकल सेवा ही वाढणं गरजेचं आहे. ह्या दृष्टिकोनातून माननीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांना मी भेटलो आणि त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. आपल्या बोरिवली ते विरार यामध्ये पाचवी सहावी लाईन टाकणं सुरू आहे. विरार ते डहाणू याच्यामध्ये तिसरी ते चौथी ही रेल्वे रुळांची लाईन टाकणं सुरू आहे आणि हे झाल्यानंतर निश्चितच आपल्याकडची रेल्वे सेवा ही वाढवण्याची निश्चित गरज आहे, ती वाढली जाईल आणि बाहेरगावी जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यासुद्धा आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये थांबल्या पाहिजेत ह्या दृष्टिकोनातून त्यांना निवेदन दिलं आणि त्यांनी ते तत्वतः मान्य केलेलं आहे. कारण येत्या 2 वर्षामध्ये ट्रॅफिक कंजेशन कमी होणार आहे आणि त्यामुळे रेल्वेच्या सेवा ह्या जास्तीत जास्त वाढवण्यावर त्यांचा भर आहे. लोकल सेवा ही डहाणूपर्यंत आहे, त्या AC सेवा विरार ते डहाणू केल्या पाहिजे ह्या दृष्टिकोनातून त्यांना सांगितलेलं आहे. पीक अवर्समध्ये जे गर्दीच्या वेळेस डहाणूहून आणि विरारहून संध्याकाळच्या वेळेस लोकल सेवा सुरू कराव्यात. डहाणू सेवा ह्या डहाणू लोकल सेवा डहाणूपर्यंत आहेतच, परंतु घोलवड, बोर्डी किंवा उंबरगाव इथल्या प्रवाशांना त्याचा लाभ होत नाही, म्हणून निदान त्या उंबरगावपर्यंत एक्सटेंड करावा, जेणेकरून उंबरगावकडे जाणारा जो काय नोकर वर्ग आहे किंवा जॉब करणारे जे आहेत त्यांना त्याचा फायदा होईल, ह्या दृष्टिकोन त्यांना सांगितलेला आहे. आणि म्हणून एकंदरीत रेल्वे सेवेवर होणारा जो परिणाम आहे, आपल्या भागातील वाढणारी घनता लक्षात घेता रेल्वे सेवा वाढली पाहिजे आणि फेऱ्या वाढल्या पाहिजेत, त्याचे स्टॉपेज वाढले पाहिजेत, ह्या दृष्टिकोनातून मी प्रयत्नशील आहे आणि यासाठी रेल्वे मंत्री सुद्धा सकारात्मक आहेत. त्याबरोबरच आपल्या भागामध्ये आपण बघतोय की टॅप्स आहे, तारापूर ॲटॉमिक पॉवर स्टेशन, त्यांची पेन्शन योजना सुरू करावी ह्या दृष्टिकोनातून माननीय केंद्रीय मंत्र्यांना भेटलो. त्यासोबतच त्यांचा जो CSR fund आहे तो फंड सुद्धा बाधित गावांना मिळाला पाहिजे, ह्यासाठी त्यांना जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि जे प्रकल्पग्रस्त आहेत त्या प्रकल्पग्रस्तांना अजूनही पूर्णतः सगळ्याच प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या मिळाल्या नाहीयेत, तर यासाठी सुद्धा त्यांना फेरविचार करायला सांगितलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याच्याविषयी ते धोरणात्मक निर्णय हे घेणार आहेत. आणि याबरोबरच आरोग्यमंत्री माननीय JP Nadda यांना मी भेटलो. आपल्या जिल्ह्यामधील सिव्हिल हॉस्पिटल आहे, ट्रॉमा सेंटर आहे, याचा लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देण्याविषयी मी त्यांना सांगितलंय, ते सुद्धा याविषयी सकारात्मक आहेत. आपल्या जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था सदृढ झाली पाहिजे. आपला पेशंट हा ठाणे, मुंबई, सेलवास, नाशिक इकडे गेला नाही पाहिजे. टर्शरी केअर आपल्याकडेच मिळाली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून मी प्रयत्नशील आहे. आणि म्हणून राज्याच्या माध्यमातून असेल, केंद्राच्या माध्यमातून असेल, मी सातत्याने प्रयत्न करतोय आणि त्याला चांगला सकारात्मक प्रतिसाद मिळतोय असं मला वाटतंय. येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये अजूनही म्हणजे कृषी क्षेत्र आहे, त्याबरोबरच कोस्टल एरिया आहे, पर्यटन आहे आणि इंडस्ट्री आहे, ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त भरघोस वाढ झाली पाहिजे, जेणेकरून आपल्या भागातील रोजगार हा वाढला गेला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून मी नक्कीच प्रयत्नशील आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की केंद्र सरकार याच्या बाबतीत अतिशय सकारात्मक आहे आणि त्यामुळे त्या सकारात्मकतेचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल असं मला वाटतं.
Subscribe for more content.